नमस्कार, Cook With Priti In Marathi आपलं स्वागत आहे. आज आपण पौष्टिक, चविष्ट, बहुगुणकारी अशी ही कडीपत्त्याची चटणी कशी बनवायची ती बघणार आहे. एकदा बनवून छान 8 ते 15 दिवस टिकणारी ही चटणी जेवणाचा स्वाद आणि आरोग्यासाठी अतिशय हितकारक आहे. चला तर ही कडीपत्त्याची चटणी कशी बनवायची ती बघूया. चटणी बनवण्यासाठी मी इथे 2 कप कडीपत्त्याची पानं घेतली आहे. स्वच्छ धुवून कोरडी पुसून घ्यायची. त्यानंतर गॅसवर एक पॅन ठेवायचा. पॅनमध्ये अर्धा वाटी शेंगदाणे घालायचे. शेंगदाणे आपल्याला छान तडतडतपर्यंत, अगदी खरपूस होतपर्यंत भाजून घ्यायचे आहे. या चटणीमध्ये घालायचे सगळे पदार्थ आपल्याला भाजून घ्यायचे आहे. भाजून घेतल्यामुळे 2 फायदे होतात. एक तर चटणी छान खमंग बनते आणि दुसरं म्हणजे चटणी भरपूर दिवस टिकते. सगळे पदार्थ भाजून घेतल्यामुळे. भाजताना तेलाचा वापर करायचा नाही. मीडियम लो फ्लेमवर शेंगदाणे छान 2 ते 3 मिनिटं खरपूस आणि तडतडतपर्यंत भाजून घ्यायचे. याला एका दुसऱ्या भांड्यामध्ये काढून ठेवूया. त्यानंतर त्याच पॅनमध्ये अर्धा वाटी तीळ घालायचे आणि हे तीळ अगदी 1 मिनिट भाजून घ्यायचे. पॅन गरम असल्यामुळे तीळ लगेच भाजले जातात, त्यामुळे फक्त 1 मिनिट हे तीळ भाजायला लागतात. बघू शकता तीळ छान तडतडले आहे. अगदी लो फ्लेमवर तीळ भाजून घेतले आहे. त्याच शेंगदाण्यांमध्ये आपण हे तीळ सुद्धा काढून घेऊया. यानंतर आपल्याला इथे किसलेलं खोबरं अर्धा वाटी भाजून घ्यायचं आहे. भाजताना यामध्ये तेल घालायचं नाही. चटणी छान कोरडी व्हावी यासाठी तेलाचा वापर करायचा नाही. खोबऱ्याचा किस एकसारखं हलवत हलवत 1 मिनिट छान खरपूस लालसर रंगाचा होतपर्यंत भाजून घेऊया. सगळे पदार्थ अगदी छान लो फ्लेमवर आणि एकसारखं हलवत हलवत भाजून घ्यायचे, म्हणजे ते जळणार पण नाही आणि छान खमंग भाजले जातील. खोबऱ्याचा किस पण छान आपला भाजला गेला आहे. इथे आपण आपल्या आवडीनुसार शेंगदाणे, खोबरं, तीळ याचं प्रमाण कमी जास्त करू शकतो. परफेक्ट प्रमाण घेणं गरजेचं नाही. यानंतर त्याच गरम पॅनमध्ये 1 चम्मच जिरे भाजून घ्यायचे आहे. जिऱ्यामुळे चटणीला चव खूप छान येते. अगदी 1-1.5 मिनिटं हे जिरं छान भाजून घ्यायचं. जिऱ्याचा सुगंध यायला लागला की हे जिरं सुद्धा त्याच ताटामध्ये आपण काढून घेऊया. त्यानंतर त्याच गरम पॅनमध्ये 1 छोटा चम्मच शेंगदाण्याचं तेल घालायचं. कोणतंही तेल घातलं तरीही चालेल. हे तेल गरम झालं की यामध्ये कढीपत्त्याची पानं घालून घ्यायचे. पानं स्वच्छ धुवून कोरडी असली पाहिजे. आणि त्यानंतर तेलामध्ये अगदी 2 ते 3 मिनिटं हे कढीपत्त्याचे पानं भाजून घ्यायचे आहे. अगदी कुरकुरीत असे हे पानं झाले पाहिजे. कुरकुरीत पानं झाल्यामुळे चटणी छान खमंग होते आणि बरेच दिवस टिकते. एकसारखे हे पानं आपल्याला हलवत हलवत मीडियम फ्लेमवर 2 ते 3 मिनिटं भाजून घ्यायचे आहे.
थोड्या वेळानंतर तुम्ही बघू शकता पानांचा आकार कमी झालेला आहे. पानं आता छान खरपूस अशी भाजल्या जात आहे. थोड्या वेळानंतर या पानांचा आवाज छान खरपूस असा येतो, म्हणजे भाजल्या गेले आहे हे समजायचं. यानंतर कडीपत्ता त्याच ताटामध्ये काढून घ्यायचा आणि पूर्णपणे हे सगळं थंड करून घ्यायचं. थंड केल्यानंतरच याचं वाटण करायचं आहे. सगळे पदार्थ आपले छान थंड झालेले आहे. एका मिक्सरच्या मोठ्या भांड्यामध्ये हे सगळं आपण टाकून घेऊया. यासोबतच 2 मोठे चम्मच लाल तिखट घालायचं, चवीनुसार मीठ घालायचं आणि 1 चम्मच आमचूर पावडर घालायचं. आमचूर पावडरमुळे ही चटणी छान आंबट, तिखट, चविष्ट बनते. त्यामुळे तुम्ही इथे आमचूर पावडर घातला तरीही चालेल, नाही घातला तरीही चालेल. 1 चम्मच तुम्ही यामध्ये साखर सुद्धा घालू शकता. यानंतर हे मिक्सरवर छान जाडसर असं वाटण करून घ्यायचं. मिक्सर एकसारखं बंद चालू करत राहायचं, म्हणजे जाडसर अशी चटणी बनते. खूप बारीक करण्याची गरज नाही. अशी ही कढीपत्त्याची चटणी तयार झालेली आहे. रोजच्या जेवणासाठी, त्वचेसाठी, केसांसाठी अतिशय उपयुक्त आहे आणि चविष्ट सुद्धा. नक्की करून बघा. पूर्णपणे थंड झालेली ही चटणी एका कोरड्या डब्यामध्ये भरून ठेवायची आणि 15 दिवसपर्यंत ही चटणी आपण जेवणासोबत किंवा कोणत्याही स्नॅक्ससोबत खाऊ शकतो. अतिशय चटपटीत बनते. नक्की करून बघा. रेसिपी कशी वाटली ती कमेंटमध्ये कळवा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.